जुनी होय.
तर मंडळी बघा, आम्ही गिरीगडमध्ये आलो आहे. आपण जी भात लावून की भात भात लावण्याचा जो व्हिडिओ बनवला तो ह्याच वावरात बनवला आपण.
ठीक वर बोलत नाही.
आता त्या वावरातलं भात काढलं आहे, जोडलं आहे. आता बघा ते नांगरणी चाललंय, बघा नांगरत चाललंय. हे बघा बबन दादा, हे विठुदांचे चिरंजीव,
जरा बॅलन्स कमी आहे, ब- बघून मला
हे नांगर ते आणि इकडं काम चालू आहे बघा.
फोन करते मी जेव्हा गेले.
विठू आहेत लागलं जोडते ते पडदेशी भात आणि लगेच हे करून टाकते ते, म्हणजे लगेच वावर नांगरून टाकते ते. चला आपण तुम्हाला नांगरणी दाखवतो कसं बैल नांगरते ते. तो पलीकडचा येतो पोपट आहे आणि अलीकडचा येतो राजा आहे. बघा अशी नांगर असते.
हॅलो, हा
दबाव हात थांबायचं
दोघं एकत्र आहेत हा?
लय वर्षानंतर.
बर बर, ठीक आहे. दोघं एकत्र आहेत ना?
तयारी.
कोण?
तर बघा अशा प्रकारे इकडं गावाकडं खेडेगावाकडं अशी नांगरणी चालते. वावर जरा कठीण असल्यामुळे जरा जड लागते नांगरीला. हे काय जरा चांगलं सुकल्यामुळे जरा एकदम कठीण लागते. त्याला दोन वेळा दुहेरणी करायला लागते. दोन वेळा म्हणजे एकदा उभा नांगरायचं आणि दुसऱ्या वेळेला परत आडवं नांगरायचं.
तुझा हात लाग.
अशा प्रकारे त्याला करायला लागणार आहे. हे अशी आपली खेडेगावाकडं गावाकडं अशी नांगरणी असते. अजून चालू आहे. आता खाली बऱ्यापैकी शहराकडं सगळं बंद बंद पडत चाललं आहे. तेव्हा गीता, या आई, विठुदा, वहिनी, बबनदादा हे सगळेजण.
बाबांची बायको कशामुळं?
बघा समोर घर, विठुदांचं घर आणि समोरचं वावर. मस्त बघा निसर्ग इकडं, थंड हवा चालले. ते कधी पांडवांचं घर. हे दोघं जण आहेत तोपर्यंत हे सर्वच चालणार. ह्यांच्या पाठीमा ह्यांच्या माघोरी काय सांगू शकत नाही आपण.
किती आहे आता? किती?
ह्यांच्या माघोरी म्हणजे ह्यांच्यानंतर. हे बघा बैलांच्या तोंडाला मुसका बांधलाय, तोंडाला जे बांधले मुसका, असं काय भात बी असं खाऊ नये म्हणून ते मुसका बांधायचं असतं. तर बघा अशा प्रकारे आपल्या इकडं नांगरणी चालते गिरीगडमध्ये, डोंगर भागामध्ये. तर तुम्हाला नांगरीचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.